विशेष गुरुवार शेवटचा गुरुवार आलेला आहे आणि या दिवशी सफला एकादशी आहे. पाच मूलांकांना कार्यरत सफलता, बक्कळ लाभ आणि लक्ष्मीनारायण शुभ करतील. आपल्या जीवनात आनंद आणि सुख समृद्धी येणार आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी डिसेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा विशेष ठरणार आहे. तर सन दोन हजार चोवीस या वर्षाची सांगता होत आहे. हा अखेरच्या आठवड्यातील मार्गशीर्ष गुरुवारी सफला एकादशी असून हा अत्यंत शुभ आणि पुण्य फलदायी योग म्हटला गेलेला आहे. तसेच गुरुवार हा दत्तगुरूंना समर्पित असतो. या दिवशी दत्तगुरू दत्त अवताराचे विशेष पूजन लाभदायी म्हटले गेलेले आहे. तर विशेष म्हणजे सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी लक्ष्मी देवीचे विशेष व्रतपूजन केले जाते. या दिवशी पाच सुवासिनीला बोलवून या व्रताचे उद्यापन केले जाते. त्याचबरोबर एखाद्या सुवासिनीला जेवू घातले जाते आणि ज्यांचा सफला एकादशीचा उपवास आहे तर त्यांनी सफला एकादशीचे व्रत करून पुढच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. आणि ज्यांना मासिक पाळी आलेली असेल, अडचण आलेली असेल तर त्यांनी जेवढेही गुरुवार राहिलेले असेल तर त्यांनी पौष महिन्यात आवर्जून धरावे. आणि बाहेरगावी गेलेले असेल तर त्यांनी दुसऱ्या गुरुवारी म्हणजेच पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचे उद्यापन करावे. तर पहा, मार्गशीर्ष महिना अत्यंत शुभ आणि फलदायी म्हटला गेलेला आहे. तर या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी देवीचे विशेष पूजन, नामस्मरण, उपाय आणि सेवा, स्तोत्र पठण करणे अत्यंत फलदायी म्हटले गेलेले आहे. तसेच या गुरुवारी सफला एकादशी व्रतचरणही केले जाणार आहे. सन दोन हजार चोवीसमधील ही शेवटची एकादशी आहे. त्यामुळे एकाच दिवशी लक्ष्मी नारायणसह दत्तगुरूचे सर्वोत्तम शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. ही सुवर्ण संधी आहे, ही सोडू नये. तर आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक विधी शाखा आहेत. त्यापैकी एक म्हणजे अंकशास्त्र आणि अंकशास्त्रात जन्मतारखेनुसार मुलांक काढला जातो. अंकशास्त्रामध्ये जन्मतारखेपासून मुलांक काढला जातो. या मुलांकावरूनच भविष्य कथन केले जाऊ शकते. राशीप्रमाणे मुलांकांना ग्रहाचे स्वामित्व बहाल करण्यात आलेले आहे. ग्रहाच्या गोचराचा जसा राशीवर प्रभाव पडत असतो तसा तो मुलांकावर पडत असतो असं सांगितलं गेलेलं आहे. एकंदरीतच ग्रहस्थिती पाहता कोणत्या मुलांकासाठी शेवटचा आठवडा आणि मार्गशीर्ष गुरुवारी सफला एकादशीचा आलेला योग कसा असू शकेल, राशी भविष्य पाहणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये आणि तुमच्या करिअरवर आणि तुम्ही जे गुंतवणूक करत आहात किंवा तुमची आर्थिक परिस्थिती जी आहे ती कशा पद्धतीने राहणार आहे.
याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी देवी नमः लिहायला विसरू नका. तर पहा, सर्वात प्रथम ज्या व्यक्तीचा जन्म एक दहा अठ्ठावीस या तारखेला झालेला असेल तर त्यांचा मूल्यांक एक आहे. या मूल्यांकाचा स्वामी सूर्य आहे. आर्थिक दृष्टिकोनातून काळ अनुकूल राहणार आहे आणि तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. सुवर्ण संधी आहे. तर तुमची गुंतवणुकीतून तुम्हाला नफा मिळणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये अचानक यश मिळण्यासाठी शक्यता कमी आहे, म्हणून सुख समृद्धीची शुभ शक्यता आहे. म्हणून तुमच्या घरात सुख समृद्धी येणार आहे जर तुमचा मूलांक एक असेल तर. व त्याच पद्धतीने ज्या व्यक्तीचा जन्म दोन अकरा वीस एकोणतीस या तारखेला झालेला असेल तर त्यांचा मूल्यांक दोन आहे. या मूल्यांकांचा स्वामी चंद्र आहे. आर्थिक आघाडीवर लाभ होऊ शकेल आणि तुमच्या गुंतवणुकीमध्ये चिंता कमी होईल. कामाच्या ठिकाणी नवीन प्रकल्पामुळे मन तुमचं खिन्न होऊ शकेल. कुटुंबासोबत चांगला वेळ सुद्धा तुमचा जाणार आहे. भेटवस्तू मिळणार आहेत आणि प्रेमात मिळणारा आनंद कदाचित अपेक्षेपेक्षा कमी असेल, पण तरीही तुम्ही तुमचा वेळ जे आहे तो चांगला जाऊ शकणार आहे. आर्थिक स्थिती सुधारू शकेल. त्यानंतरचा ज्या व्यक्तीचा जन्म तीन बारा एकवीस तीस या तारखांना झालेला असेल तर त्यांचा मूल्यांक तीन आहे. या मूल्यांकांचा स्वामी गुरु आहे. कार्यक्षेत्रात आणि आर्थिक आघाडीसाठी अनुकूल काळ राहू शकेल. तर आपल्या गुंतवणुकीमध्ये विचारपूर्वक निर्णय घेतल्याने आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या कार्यक्षेत्रात हळूहळू यश मिळायला लागेल. हाती घेतलेल्या कामात तुम्हाला यशप्राप्ती होईल. प्रेमसंबंधामध्ये ताकद आणि आनंद राहणार आहे. ज्या व्यक्तीचा जन्म चार तेरा बावीस एकतीस या तारखेला झालेला असेल तर त्यांचा मूल्यांक चार आहे. तर या मूल्यांकाचा स्वामी राहू आहे. जर तुम्हाला कामात हळूहळू प्रगती होत असेल, यश मिळत नसेल, पण पैसा हा जास्त खर्च होत असेल, खरेदीसाठी अधिक पैसे खर्च होत असेल, काही कारणास्तव मन प्रसन्न तुमचं राहत नाही, परस्पर समजपणा कमी होत असेल, प्रियकराशी मतभेद होऊ शकत असतात, म्हणून म्हणून या नियमांचं पालन करावं. ज्या व्यक्तीचा जन्म पाच चौदा तेरा तारखेला झालेला आहे तर ते त्यांचा मूल्यांक पाच आहे. या मूल्यांकांचा स्वामी बुध आहे. या कामात आपल्याला यश मिळेल. प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती मिळेल. धैर्य पूर्ण कराल. प्रेम जीवनात आनंद राहील. खर्च जास्त असू शकणार आहे, तरीही तुम्ही गुंतवणुकीकडे लक्ष देण्याची गरज आहे. भेटवस्तू मिळू शकते. वेळ अनुकूल राहणार आहे. तुमची भरभरून प्रगती होईल. ज्या व्यक्तीचा जन्म सहा पंधरा चोवीस या तारखेला झालेला असेल तर त्यांचा मूल्यांक सहा आहे. या मूल्यांकांचा स्वामी शुक्र आहे. खर्च वाढू शकणार आहे, त्यामुळे बजेटकडे तुम्ही आवर्जून लक्ष द्यावे. संतुलन राखल्यास चांगले परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. जोडीदाराप्रमाणे तुमचे प्रेम देखील वाढणार आहे. तुमच्या नात्यामध्ये नवीन ताजेपणा तुम्हाला पाहायला मिळेल.
ज्या व्यक्तीचा जन्म सात, सोळा आणि बावीस आणि पंचवीस या तारखेला झालेला आहे तर त्यांचा मूल्यांक सात आहे. या मूल्यांकांचा स्वामी केतू आहे. विचारपूर्वक अन्न शहाणपणाने निर्णय घ्यावे. प्रेमात पुढचा विचार केला तर बरे होईल. नाते घट्ट होईल. निष्काळजीपणेमुळे तुमचा खर्च देखील वाढू शकतो. कामाच्या बाबतीत थोडी निराशा होऊ शकणार आहे. चर्चा करून वाद सोडवावे. भविष्याचे नियोजन करून फायदेशीर तुम्हाला योजनाचे नियोजन केल्यास तुमच्या आर्थिक म्हणजे तुमच्या पैशाच्या संबंधीमध्ये तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. तुमच्या पैशाच्या अडचणी दूर होतील आणि आर्थिक बाबतीत सावध राहावे. चुकूनही कोणाला पैसे उधार देऊ नये. ज्या व्यक्तीचा जन्म आठ, सतरा, सव्वीस या तारखेला झालेला असेल तर त्यांचा मूल्यांक आठ आहे. या मूल्यांकांचा स्वामी शनी आहे. नोकरीच्या ठिकाणी प्रगती होईल, सन्मान वाढेल, यश मिळण्याच्या अनेक संधी तुम्हाला लाभतील. तुम्ही हुशारीने गुंतवणूक केली तर भविष्यात फायदा होणार आहे. कामात तुम्हाला प्रगती दिसून येईल. ज्या व्यक्तीचा जन्म नऊ, अठरा, सत्तावीस या तारखेला झालेला असेल तर त्यांचा मूल्यांक नऊ आहे. या मूल्यांकांचा स्वामी मंगळ आहे. कामाच्या ठिकाणी प्रगतीचे नवीन मार्ग उघडतील, मोठे बदल होतील. आर्थिक आघाडीसाठी काळ अनुकूल राहणार आहे. भागीदारीत केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. जीवनात सुख शांती अनुभवाल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. प्रेमसंबंधाचे यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.